येत्या काही तासात अयोध्या येथे प्रभू श्री रामचंद्र मंदिराचा लोकार्पण सोहळा संपन्न होणार आहे. या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील घराघरात श्रीरामांचे मंदिर साकारण्यात यावं याकरिता राज्य नियोजन मंडळाचे कार्यकारी अध्यक्ष राजेश क्षीरसागर यांच्या कल्पनेतून श्री राम मंदिर प्रतिकृती आकार सेवा पुस्तिका वितरण करण्यास आजपासून सुरुवात करण्यात आली. या राम मंदिर आकार सेवा पुस्तिकेसाठी गेल्या काही दिवसापासून नावनोंदणी सुरू होती. या उपक्रमामध्ये आतापर्यंत तेरा हजार कुटुंबांनी सहभाग नोंदवला आहे.
चारशे पंच्याण्णव वर्षापूर्वी नराधम बाबरानं राम मंदिर पाडून त्या ठिकाणी बाबरी मशिदीची स्थापना केली होती. जगातील तमाम हिंदूंची इच्छा होती की परत एकदा त्या ठिकाणी राम मंदिर बांधलं जावं. पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वाखाली आज हे करोडो हिंदूंचं स्वप्न साकारताना दिसतंय. परवा दिवशी बावीस तारखेला राम मंदिराचा उद्घाटन सोहळा आहे आणि त्याच धर्तीवर देशातील किंवा आज कोल्हापूर शहरातील प्रत्येकाच्या घरी राम मंदिर निर्माण झालं पाहिजे या भावनेतून अशा पद्धतीचे राम मंदिर निर्मितीचं एक पुस्तिका आम्ही आज या ठिकाणी शिवसेनेच्या वतीनं वितरित करत आहोत. प्रत्येक घराघरामध्ये जवळपास तेरा हजार लोकांनी याचा यामध्ये सहभाग नोंदवलेला आहे. तेरा हजार लोकांना आम्ही या ठिकाणी पुस्तिका देणार आहोत. आणि खरं म्हणजे मी आज आपल्या माध्यमातून कोल्हापूर जिल्ह्यातील तमाम नागरिकांना आवाहन करतो की राम मंदिराचा उद्घाटन सोहळा म्हणजे एक प्रकारची दिवाळी साजरी झाली पाहिजे. प्रत्येकानं घरामध्ये पाच पणत्या लावल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी उद्घाटन सोहळा साजरा केला पाहिजे.
या सोहळ्यासाठी शिवसेना जिल्हाप्रमुख सुजितभाऊ चव्हाण, देवस्थान समितीचे कोषाध्यक्षा वैशाली क्षीरसागर, शिवसेना महानगर प्रमुख शिवाजी जाधव, युवासेना पश्चिम महाराष्ट्र सचिव ऋतुराज क्षीरसागर, युवा नेते पुष्कराज क्षीरसागर, दिशा क्षीरसागर, परिवहन सभापती राहुल चव्हाण, नंदकुमार मोरे, राजू हुंबे, रणजित जाधव, तुकाराम साळुंखे यांसह पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.